नमस्कार मित्रांनो, शुभ संध्याकाळ सगळ्यांना. तुम्हाला माहित आहे ताईचा बर्थडे, त्यामुळे आज तयारी जंगी करायचं स्वागत चालू आहे.
नमस्कार नमस्कार.
ताईला बी आणली व नवीन साडी घालून नटवून आणली. अजून गेलं का बर्थडेच करायचा. हे काही मटण घेतलंय, भाकरी काय केले तया, मटण तेवढं गेलं का करायचं तया.
किती मटण आहे?
मला म्हणते तर मीच करतो, चांगलं करतो. ते आता नवीन पाहुणा यायचा, तुम्हाला सांगितलं नाही, आता त्यांना बी जाताना घेऊन जायचं, वेळ झाला त्यांना यायला. आणि त्यांच्यासाठी बी आता काय म्हटलं तू,
मटण किती आहे म्हणलं ग?
पाचशे रुपयाचं मटण आहे की.
आ, किती वाटणीला किती यायचं माझ्याला?
आता कशाचं खाल्लं की आता तिथं जत्र,
जत्रेत खाल्लं पण घरचं तरी खाल्लं पाहिजे का तुला?
आम्हाला दोघाला तर काय खायचंच नाही आता मटण, हाय ना व?
खावा तुम्ही दोघं तिघ.
हा तुम्ही तिघ
आ
नको मला बी नको खायला.
ते एक पाहुणं येणार आहे ती, आणि तू आणि भाऊजी.
दुपारी लगा पितळ्या पितळ्या मटण खाल्लं, चेष्टा आहे का?
लय मटण खाल्लं.
सरलं नाही आम्ही आज तुम्हाला दिलं, कुठं खाल्लं मला
<laughs>
सगळं दिल तेवढं ह्यांच्या ताटात वाढलं बघा मित्रांनो. मी
हे मित्रांनो, मी चेष्टाने म्हणते बरं का मटण, नाहीतर मन चाललंय हावरे. मी दुपारी खाल्ले, आता मी घास सकट खात नाही. केक खायला घालतील मग तेवढ्या झोपायचं आता.
खाया घातला नाही तर नुसते फोटो काढाय पुरता लावते तोंडाला घालत.
<laughs> घातलं नाही बरं का अजून.
तर आता जायचंय बघा बिकरीत, केक हिच्या पसंतीने घ्यायचा, या कसला हिला गोड लागेल तसला घ्यायचा.
कसला गोड लागतो का तुला?
कसला खाऊन बघते तिथं अगोदर.
अगं बरं ताय, तू आज लयच दिकणी दिसायला लागली का?
होय आव, इथं फेर लावून लावले ना का मी?
साडी ही तिच्या
पर
काय नाही ते एवढे
भावानं घेतली, भावानं रक्षाबंधनला
पण ताय काय काय म्हणा, तू लय बॉस दिसायला लागली बरं का.
असलं जम्परनं. असं द्या हवाची जीवाची कवा करायचं
या जम्परला लय बॉ दिसते हो मी.
आ- आता खरं तुला दोन बाया आगावल्या तर फेकून देशील बघ.
नाही, आधी देत नव्हती काय.
आधी देत नव्हती,
होय चला
आता खरं ताकद कळाली.
जाऊया आपण, घेऊया केक बिक काय फुग बिग, आणि ती कोण पाहुणे ही बी दाखवतो, आणि बर्थडे कसा करतोय ते बी दाखवतो तुम्हाला.
बड्डेचा दुसरा व्हिडिओ येईल बघा.
दोन करायचं का?
हम्म बड्डेचा व्हिडिओ
पण मीच करणार आहे बर्थडे सेलिब्रेशन, सगळं फुगा बिग मी एकटी करेन डेकोरेशन. उशीर लागू दे अकरा वाजू द्या, पण मीच करणार आहे.
हम्म बड्डेचा व्हिडिओ संध्याकाळी येईल अकराच्या दरम्यान, दहा अकराच्या दरम्यान.
हा मग आता केक बी घातलं घेतलेलं जाऊया का ह्यात?
हा आता केक घेतलेला, पाहुणे बिवणे कोण आलेले हे सगळे दाखव.
मग केक घेऊन येते मी, इथं जाऊया आपण.
हम्म हा केक घेऊन, हा पाहुणे बिवणे आलेले दाखवूया.
केक घेऊन येते, इथं जाऊया. ते बेकरीच्यात नका दावाय. हा
आ- आता केक घेऊन या, जावा जावा जावा.
जाऊ का? मला फोन पे द्या की.
हा देतो की ताय, जावा.
अजून काय घेऊ का गिफ्ट? आता बटाटा घेतला, आता कसला गिफ्ट?
मी मटण खात नाही.
केक घेते की केक कागद घेते उडवायची वाटलेस तर.
हो का,
हा
आणि मी उडवते आज मी नीट बघा.
सगळ्या घरात राडा होतोय.
हा
त्या दिवशी काही तुमच्या अंगा उडल नाही तुमच्या भावांनी नीट,
नको, सगळ्या घरात राडा होतोय.
हम्म के ते घे.
मी उडवते नीट. कागदाचं घेते फुग घेते.
हा कागद उडवायचं घे, केकचा अर्धा किलो घे.
हा आणि किती वर्ष झाली ग तुला? पंचवीस पूर्ण झाली.
चोवीस चोवीस पूर्ण झाली.
ए पंचवीस,
चोवीस पूर्ण झाली, पंचवीस
पंचवीस
दोन हजार पंचवीस आहे, पंचवीस पूर्ण
लागलंय.
दोन दोन हजार पंचवीस आहे म्हणल्यानं पंचवीस पूर्ण झाली का?
झाली.
दोन हजार जन्मतारीख आहे.
हा
हम्म मग दोन हजार चोवीस झाले पूर्ण म्हणलं.
तो हिला काय कळत नाही. गणित शाळेत गेलती का नव्हती? माझ्यापेक्षा जादा शिकली चार अक्षर.
पंचवीस पूर्ण झाली का?
बोर्ड काढून आली या
होय,
हम्म
बोर्ड दहावीचा.
कशाला बोर्ड का
पंचवीस पूर पंचवीस पूर्ण झाली तुला आज वर्ष.
हम्म दोन आणि पाच घ्यायचं तसलं घ्यायचं बा काय ते आता.
हम्म बस चला केक आणूया.
केक घेतला बघा, एक किलोचा केक घेतला, नाव बी टाकलं त्याच्यावर, जाऊ बाई म्हणून.
काय टाकलं नाव? जाऊ बाय.
मग मोठी आहे तिने म्हणलं
अरे देवा,
आयला आज सगळं हॅपी बर्थडे म्हणल्यावर दिलंच काम नाही.
ते हातात जायचं फटाक उडवायचं घेतलं, तिला एक फ्रुटी दिली प्यायला.
जे जे साडी मँगो बिन दिलाय पेरा, इकडे लशी घेतली बघा पेरा,
ते तुम्हाला घेतली आणि मी हो का मला काय घेतलंय?
लॉलीपॉप. आता शरद भाऊच्या गाडीवर आपलं एक सफरचंद खायचं आणि जायचं.
ताईला हॅपी बर्थडे आणि बर्थडेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हा. <laughs>
ए, निलेश, चिरू दे कसं कसं.
औ नको आपण दे, आपण चिरा नको बाबा.
बारकं बघून द्या.
आधी लहान आहे, मोठा आहे.
हा त्याला माहित आहे लय दिवसापासून यार आहे ती माझा.
हा पण ते सफरचंद तिला द्यायचं होतं, तिचा बर्थडे होता.
कोणाला? अग ते माझ्यासाठी मी दिघंच्या आलो का एक एक सफरचंद कायम असते.
जाऊ जाऊ ए हा ए जाऊ.
म्हणलं मला वाटलं
ए मोसंबी तायला मोसंबी.
ताई वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
हा
गिफ्ट मिळालं.
आणि असं शरद भाऊचा गाडा तणक्यात चालत आहे. तर कोणी पण कुठ कोण पण व्हिडिओ बघत असेल तर शरद भाऊच्या इथं स्टँडवर यायचं, मस्त पैकी गाडा
येत होते का नाही ते पण व्हिडिओ बघत
येते ती की
इथं
येत होते का?
येते ती.
येतात ना.
आम्हाला निलेश भाऊने सांगितलंय, म्हणते ती शरद भाऊच्या गाड्या या.
<laughs> अरे बाळ मला आहे का नाही मग उद्या?
उद्या जायचंय, जाऊया का आपण सगळे?
होय होय जाऊ जाऊ, फोन कर मग, जाऊ का बर.
चला
अरे एक पॅसेंजर पाहुणे आले तुम्हाला सांगतो क
ओके.
तिघांच्या म्हणून कटपणमध्ये उतरवलं,
दिघंची म्हणून त्या कंडक्टरनं लगा आता कटपळातच उतरवलंय. आता तिला तिकडा नाही चाललो या, काय सांगायचं, याड होऊन बसलो या.
तिघांचं तिकीट तर काढलंय.
अरे माझा मामा त्या कंडक्टरला बघून घेईल.
<laughs> बर चला बसा गाडीत. ए जाऊ का बाहेर.
ओके.
आणि नुसता चालू नको असा बरं मुड्याव, जरा पळत जा.
ए निलेश,
ओ होय होय लिंक पाठवतो. होय तुझी काय सेटिंग लावायची अजून?
फोटो काढायचा आहे, फोटो काढायचा.
फोटो काढायचे आला आता दिवसा काढू की
हा
हॅलो.
का काढायचा आहे?
हा काढायचा, हा, काढा की.
कुठं कुठं आहे मोबाईल? मग निघाला की नाव का आता हिडीवच निघाला हाय का मोबाईल? बरोबर. ए या जरा ह्याचा ह्या गाड्याचा फोटो काढायचा या. फॅन आहे बारका गडी, फॅन आहे बारका फॅन आहे ग. काकू ह्या बिचारीला काकू म्हणायचं बरं का उद्यापासून.
हा, काकू काकू वाढदिवस हार्दिक शुभेच्छा.
हा वाढ.
काकू वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक.
<laughs> झाला ता- ताय तुझा वाढदिवस इथं दिघंचीतच झाला.
ए घ्या, चला फुटवा माय उभं राहा.
हा हो, राहा बाबा. हाय हाय, माझा व्हिडिओ चालू आहे.
फॅन लय मोठा इथं.
हा नाही, हाय की. हम्म. फॅन कंपनी उभा राहिली आहे बघा. टाईट उभा राहा रे.
तुझं तुझं तुझं
हा.
बस बस बस, क्लिअर.
असा काढायचा इकडं फोकस होते तोंडावर.
नाही दिसतंय मस्त क्लिअर.
कोण काय कोणच राय करा त्याच्या.
आयफोन काय वाढवा मला वाटतं एकदम. गडी कसा चिकना झार दिसतोय.
राण्या नावा राण्या.
हा, राण्या नाव आहे का? दिलंच काम नाही. बरं चला.
ए, पुन्हा एकदा शुभेच्छा द्या ताईला.
हा बघू बर तुझ
ए, काकू
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
का काकू म्हणा सर लागेल का?
काकू काकू
का काकू म्हणा सर लागे.
काकू वाढदिवसाला
कसं माहित आहे का? ए काकू, वाढदिवस हार्दिक शुभेच्छा.
मान चल.
ओय काकू, वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
चला जाऊ का?
ए, चल.
ए जा बघा, फोन कर उद्या येणार आहे मी. हा हम्म चालतंय.
फोन कर तुला मी.
तर मित्रांनो आता केक बिक घेतलाय सगळं. शरद भाऊने एक सफरचंद दिलंय, तायला एक मोसंबी दिली आहे. मोसंबी सफरचंद झालंय आता. माझं माझं सफरचंद कोणी खायच नाही बरं का, आता सांगतो या. औ
ह्या म्हटला का ते गोड खाते.
हम्म, चला आता आमची पाहुणी येणार आहे ती डायरेक्ट तिकडं सुल्ले. चला आणायला जाऊया.
हा चला.
हाय हाय
कोण येणार आहे म्हणलं होतं तो का आलेत बघा माग पाहुणे बाई आले ते. ताईसाठी बी सरप्राईज आहे.
हाय हाय फ्रेंड, तर मी पूजा ताईच्या बर्थडे साठी जस्ट आले आणि अं, काय सांगायचंय माझी कशी, मी आले आंबेजोगाईवरून, बीड जिल्ह्यातून.
आणि कुठून आला सांगा? बीड जिल्ह्यातून आले त्या. कवा सकाळपासून प्रवास करते त्या. आणि त्या कंडक्टरने बघा डिगनची म्हणून कटफळ मध्ये उतरवलंय. काय त्या कंडक्टरला आता धरलं जवळ असतं, त्या गचुरल धरून टोकलं असतं. शिकलेलं आहे की चार अक्षर. असं तिकीट काढलंय तिकीटीच, पैसे घ्यायचं ते घेतलं आणि इथं कटफळ मध्ये उतरवलंय.
<laughs> काय सांगा, लय पहिल्यांदा चांगला झोल दिला बाबा त्यांनी.
लय अवघड कंडक्टर.
आणि मी इकडून कधी येत नाही ना, तेव्हा पुण्याहून आले होते ना, ह्या ह्या मार्गाने कधी आलेच नाही, त्यामुळं मला पण कन्फ्युजन झालं.
हम्म.
म्हणलं ठीक आहे उतरा.
आणि सकाळपासून एसटीत बसून बसून अवघडून गेले.
हम्म त्रास लय झाला बाबा, काय सांगा.
आता इथून जाऊन बड्डे करून मग जेवण करायचं. भूक लागली असेल त्यांना.
सगळे नटून थटून आला वा.
काय नटलंय, सकाळची साडी आहे माझ्या तर अंगावर.
हा
हा सकाळीच घाल तर मी घातली ती. जाऊ बाई तेवढी नटली आमची.
काय आता त्यांच्या तर बर्थडेला येणं झालं म्हणलं पूजा ताईच्या बर्थडेला जावं. पूजा ताई तर काय आम्हाला अनफॉलो केले काय की व्हिडिओ बी येत नाही काय नाही. हा
काय झालंय कोणाला बघत बघतच होत आहे वा.
काय मी फॉलोच बी केलं ना, अनफॉलो बी केलं
कुणाला बी फॉलो होतंय आणि कुणाला बी अनफॉलो होतंय.
कोणाला बी काय बी होतंय.
हॅलो,
अशी फॉलो झालेली लय आहे ती.
हो हो चालले चालले. हा हो.
बनवा बनवा व्हिडिओ बनवा.
नाही, घरी सांगा की काळजी करत असते रे.
अं, नाही हो, आईचा कॉल आलेला.
बीडकरची भाषा वेगळीच आहे हा.
हम्म.
कोण जात्याची आणि ह्यांची भाषा सेम आहे.
हो ना, नाही थोडं शुद्ध मराठी बोलते मी.
होय, आणि ते शुद्ध गावंढळ बोलतोय है ना.
हं. अरे काय आहे ना, मी इकडं बाहेर शहरात राहिल्यामुळे माझी लँग्वेज चेंज झाली.
तर चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओ मध्ये बर्थडेच्या. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.